आणि अं, वाळके प- पाटील अं, खूप जाम खुश झाले.
नाही, आता एक लक्षात घ्या की आज महाराष्ट्र पेटतोय केवळ आणि केवळ ह्या युट्यूब चॅनलमध्ये सत्य सत्य असत्य हे आपण तपासताय.
हो. हा. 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 हा.
आणि जर मी तुम्हाला पंधरा दिवसापूर्वी ठामपणे सांगतोय की गणपतीपर्यंत रे लोक थांबलेली आहेत, यावेळेस तर रेट मिळणारच आहे, गाळगाबाळ बी थांबणार, रेट मिळणारच आहे, पण खरा रेट तुम्हाला गणपती बसल्यावर बी मिळणार आहे आणि खरा त्याच्यापेक्षा खरा रेट गणपती उठल्यावर मिळणार आहे.
हा, बरोबर आहे ना. हा. हा. हा ना. हा.
हे माझं वाक्य वीस दिवसापासून मी सगळ्यांना सांगतोय.
हा.
मग त्यात अडथळा ठरेल फक्त पावसाचा ठरेल.
अच्छा. हा. हा.
जर पाऊस आला, ओला माल झाला, पुढे जाऊन पोचत नाही, तो सडतोय, तरच त्याच्यात परिणाम होईल.
हा, बरोबर आहे, बरोबर. हा. हा. हा.
पण आज आता मला माहित नाही तुमचा वाळकेंचाच गेला का एक नंबर, पण आज पाचशे ते एकशे पंच्याहत्तर ते पाचशे पण एक लॉट गेलेला आहे.
हा. हा.
तो कोणाचा होता?
ते त्यांचाच होता ना, वाळकेचाच होता ना.
हो का? बर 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 बर.
हा.
ऍक्च्युली मी काय झालं म्हणजे आज पुण्यात पोहोचणं अपेक्षित होतं, पण मी काय पोहोचलो नाही. वाळके पाटलांना म्हणलं होतं मी पोहोचेल, पण मी आज काय जाऊ शकलो नाही, माझा घसा पॅक होता.
हा. हा. हा.
<clears throat> मी कंटिन्यू पंधरा वीस दिवस प्रवास करतोय, सगळ्यांशी बोलतोय. आज म्हणलं कशाला जरा आराम द्यावा, पण तरी हा?
हा. हा. आम्ही आम्ही आज वाळके पाटील आम्ही पुण्यालाच अं, उद्या निलावाला निघालोय.
या या या, welcome, काय अडचण नाही.
हा.
आज काढलाय का?
हा, काढले ना गाड्या, कंटिन्यू ठेव तुमच्याकडे पन्नास गाड्या टाकायच्या आम्ही टार्गेट ठेवलेले.
<clears throat> हो का, एक लक्षात घ्या की आज अशा परिस्थितीमध्ये तुम्हाला रेट मिळतायत, अजूनही पुढे जाऊन रेट मिळणार आहेत आणि ही सिच्युएशन बनणार आहे हे आपण सांगणार आहे ठामपणे असल्यामुळं जागेवरचे सौदे सुद्धा एकतीस हा एकतीस ऑगस्ट पर्यंत लोकांनी दोन दिवस अनुभवला मंदीला, दोन तीन दिवस, कारण म्हणले एकतीस ऑगस्ट ते सहा सप्टेंबर पाऊस आहे, यांनी लगेच मंदीचा तडाखा दिला.
हा. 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 लय के- हे झाले, बरोबर आहे, बरोबर आहे. हा. हा. हा, बरोबर आहे, बरोबर आहे.
आणि पावसात तर कोणच माल तोडत नसतं ना, आपण तोडतो ना त्यांना तोडून देत. आणि मग सहा सप्टेंबरला पाऊस संपणार आहे म्हणल्याच्या नंतर पाच सप्टेंबरलाच का तेजी झाली?
हा. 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 हम्म, बरोबर आहे ना, बरोबर आहे.
हा म्हणजे हा एक संशोधनाचा भाग आहे.
हा. हा. हा.
मग जर आपल्याला मंदीच आहे तर ती मंदी उठली नव्हती पाहिजे.
हा. हा, नव्हती उठली पाहिजे, बरोबर आहे ना.
हा, आणि मग हे सगळं आपल्याला एकतीस ऑगस्टच्या अगोदर दोन तीन दिवस भयभीत करून टाकलं तर माल पण समज भिजलेले किंवा ते आता काय नुकसान होईल का म्हणून शेतकरी घाबरलेला, म्हणून पाच सप्टेंबरला वीस वीस पंचवीस पंचवीस रुपये वाढ झाली.
हा. हा. हा, बरोबर. हा. हा. हा.
आज एक दोनशे तेवीस रुपयाचा सौदा झालेला.
हा.
रात्रीच मला त्यांनी सांगितलं होतं की शेठ माझा दोनशे तेवीसनी सौदा झाला.
हा.
म्हणलं तुम्ही समाधानी आहेत ना? म्हणले आहे, ठीक आहे, काय हरकत नाही.
हा. हा.
आज निलाव झाल्याच्या नंतर त्यांनाही कळलं की आपली काहीतरी चूक होते आहे आणि ते आज माल लगेच तोडत नाही, अजून दोन तीन दिवस लावतायत, तर पुढे जाऊन करंट होतोय का त्या हिशोबाने थांबलेत का?
हा. <laughs> हा. हा. हा.
त्यांनी निर्णय घेतला की नाही, मला आज माझी बाग कॅन्सल करायची.
हम्म. हा.
आणि मग हे सौदे करताना मी नेहमी सांगतो की तुम्ही सौदे करा, आज मार्केटला मोकळं या, उद्या लगेच तो माल तोडत असेल तर तोडून टाका, का तो माल टिकत नसेल तर.
हा. हा.
ह्या सिच्युएशन मध्ये आज काय झाले, महाराष्ट्राला वाळके पाटलांनी दिशा दिली. आज जसं राहुरी तालुक्यात
हा, बरोबर आहे. हा, ते तुम्ही मध्ये- हा हे टाकले ते मध्ये.
पन्हाळे कुटुंबियांची दिशा ठरली.
हा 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 बरोबर आहे.
तसं आज आजचा रेट पाहिल्यानंतर आजही याच्या अगोदरही सहाशे रुपये रेट मार्केटमध्ये निघाले, ह्याच्यात निघालेला आहे दुसरीकडं, पण त्याचं ॲव्हरेज किती बसलं हे सुद्धा तपासणं गरजेचं आहे.
हा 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 बरोबर बरोबर आहे बरोबर आहे.
मी आज काय सांगितलं की बाबा वा म्हणजे पाचशेला मग तो मी बिलकुल देणार माणूस नाही.
नाही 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 बरोबर.
हा, तुमचा एकशे पंच्याहत्तर ते साधारणतः पाचशे याचा सगळा बदला खरडा मला वाटतं दोनशे पन्नासच्या पुढं पडला आणि हा एकशे पंच्याहत्तर गोटी सोडली तर दोनशे नव्वद पंच्याण्णव पडला आणि दोनशे पंचावन्न ते वरचा तो तीनशे चौदा पडला.
हा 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 बरोबर आहे. हा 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 हा
हा, म्हणजे हे सगळ्या मी माझ्याकडे पट्टी आली सकाळी, मी अभ्यास केला त्याच्यावरती आणि याच्या सद्यस्थितीमध्ये त्याची मुलाखत पण म्हणजे मी सद्यस्थिती पण सांगितली मार्केटची अशी परिस्थिती आहे.
हा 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 बरोबर.
आता ह्या सगळ्या ह्याच्यामध्ये माझं एकच म्हणणं आहे की आज रेट खाली होतोय तो किती होतो आणि वर होतो तो किती होतो हेही तपासणं गरजेचं आहे.
हा बरोबर आहे बरोबर आहे राईट एक्झॅक्ट.
आणि आता तुम्ही किती दिवस झाले माझा अभ्यास करताय, तुमचा कॉल ऑडिओ कॉल पण मी प्रसारित केला होता पाठीमागे.
हो हो केला होता ना केला होता. हो हो हो.
हा, आणि तुम्ही दररोज पण मला वाटतं युट्यूब चॅनल तपासतच असाल.
हो रोजच पाहतो रोजच, एक दिवस काढा नाही होत.
हा
हा आज म्हणजे अं, काय झालं माहिती का, म- मुंबईवाले एकदम घाळ झाले.
हा
त्याचा त्याचाही मुंबईला माल चालू होता ना.
बर बर बर.
ते त्याला मी आठ नऊ लोकांची फोन आले, अहो आमच्याकडे टाका आमच्याकडे टाका, तुम्ही असं काय करू राहिले.
हा
त्याला म्हटलं, नाही असं असं आहे बा. मी त्याला कल्पना दिली होती ना, म्हटलं आपल्या इथं टाक माल, ते शंभर टक्के चांगला आहे, मा- माल सेल होईल.
हम्म हम्म हा
त्यामुळे ते तो सॅटिस्फाय झाला काल काल आजच्या याच्यामध्ये.
आणि हा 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 दुसरी गोष्ट, वाळके पाटलांनी पाहिलं असेल कुठल्याही चिठ्ठीवरती वाळके पाटलांचं नाव नव्हतं, फक्त त्यात नंबर असतो तिथं.
हा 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 फक्त नंबर असतो बरोबर आहे. हा नावाचं हा हा बरोबर आहे.
आणि आप हा आपला फोन होऊन सुद्धा मी माझ्या भाच्याला की ह्या व्यक्तींचा माल येणार आहे असं सांगितलं नव्हतं.
हा हा हा
जसा माल आहे तशी विक्री झाल्यानंतर मला आता तुम्ही सांगताय की वाळके पाटलांचा होता, कारण मी त्यांचाच पाचशे गेला का हे मला माहित नव्हतं, पण आता तुम्ही सांगितलं की त्यांचाच गेलेला आहे.
हा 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 बरोबर हा हा
हा, आता ठीक आहे, शेवट एक लॉट असेल तर अजून त्याच्यामध्ये टाईट निघतो आणि दहा लोट आलं की मग त्यातला कोणता चांगला हा एक स्पर्धा होते.
हा हा, बरोबर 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 आहे.
पण शेवट आपण वर्गामध्ये बसलो दहा विद्यार्थी आहेत, त्यातला कोणतरी एक विद्यार्थी टॉपला जाणारच आहे.
हा हम्म, हम्म.
हा
आणि त्यांचा जे माल आहे ना एकदम टॉप माल राहणार आहे.
काय
पाचशे सहाशेच्या खाली म- वजन वजन बी नाही काय काय जिम्बो मध्ये त्यांचं.
बर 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 बर.
हा, खूप भारी माल आहे, म्हणजे मै सुद्धा चाट झालेली ते माल पाहून.
नाही, काही अडचण नाही बघा, तुम्ही एवढ्या संकटामध्ये निसर्गाच्या असे माल तयार करताय आणि हे संकट काय बारीक नाही, मधलं तेलाचं संकट, पावसाचं संकट, दुष्काळाचं संकट आणि चोऱ्याचं संकट.
हा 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 बरोबर आहे ना. हा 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 हम्म, हम्म. हा बरोबर आहे ना.
महाराष्ट्रात चोऱ्या होतात एवढ्या भयानक.
हा ना भयानक चोरी होत्या, चोरी जाते. हा
आणि आता तुम्ही मंडळी इथं आला तरी तुमची निम्मी फलटण तुमची बाग राखण करायला जागेवरती आहे.
हा हा, बरोबर आहे आहे ना आहे ना आहे ना.
हा, त्यामुळं हे थोडं संकट नाहीये, पण हे सगळ्यातनं आता तुम्हाला न्याय मिळतोय.
हा
अ, महाराष्ट्रात आमच्याकडं. पण ती कुठेतरी पारदर्शकता आहे म्हणून तुम्हाला त्याच्यामध्ये कोणाचा मतभेद नाही.
हम्म. हा, बरोबर आहे.
हा जवळचा का लांबचा.
हा बरोबर.
बरोबर आहे का नाही?
आज सगळ्यांना कॉन्फिडन्स, आता आम्हाला कॉन्फिडन्स आला म्हणजे आम्ही आज माझे तर खूप पब्लिक रिलेशन याच्यामध्ये अं, याच्या- हा.
हा हा
त्याच्यामुळे त्यांना काही अं, बरोबर आहे. आता एक एक आणि हा लय म्हणजे जे ह्याचं जे माल आहे ना ऍक्च्युली खूपच भारी असतो.
हा
म्हणजे ते आतापर्यंत दहा वर्षापासून जसं हा माल आहे असा असे माल क्वालिटी असते आणि त्याच्यामुळे तर त्याच्या बरोबर बाकीचे बी त्याला हे का- करणारे लोक कॉन्टॅक्ट मध्ये असतात, मग ते आपोआप आपल्याकडे सर्कल लागून जाईल चांगलं.
हा हा हा. नाही नाही, काही अडचण नाही. हा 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 हा.
असं असं होईल ते.
नाही, एक लक्षात घ्या की कुठलीही अ, जी काही अ, प्रचिती आहे ती हळूहळू येत असते आणि जशी लवकर येत असते ती लवकर संपत असते.
हा हा बरोबर.
आलं लक्षात.
हा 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 हा
आता ही पन्नास वर्षाची परंपरा आहे आणि या पन्नास वर्षाच्या परंपरा शेतकऱ्यांनी जो विश्वास दिलाय म्हणून आम्ही तीन राज्यामध्ये पोहोचलोय.
हा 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 बरोबर आहे ना, बरोबर आहे.
आलं लक्षात. आता पहिलं पुण्यामध्ये फार उत्तर महाराष्ट्र यायला लागला, फार सगळीकडे यायला लागले, तर आम्ही नाशिकला गेलो, इंदापूरला गेलो.
हा हा, बरोबर आहे, बरोबर. हा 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 बरोबर आहे ना, बरोबर.
हा. आणि ब- मला उलट समाधान वाटलं. मी तुम्हाला सकाळी ती अ, वाळके पाटलांची क्लिप पाठवली बोललेली, पण मला त्यात त्यांचाच गेला का नाही हे पण मी ऐकलं, कारण आमची जनरल सभा होती आज आमच्या संस्थेची, त्यामुळे मी म्हटलं आता तुम्ही वाळकेंचं नाव सांगितलं होतं तर तुमच्या माहिती करता ते समाधानी आहेत एवढं फक्त मी ऐकलं होतं आणि युट्यूब चॅनलवरून तुम्हाला ती क्लिप सोडली होती मी.
हा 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 हा. हो हो हो.
हा, तर वाळके पाटील आहेत का बरोबर?
हा, आहेत ना.
द्या की त्यांना.
हा, बोल. हॅलो.
पाटील नमस्ते. ओके.
नमस्कार नमस्कार शेठ.
हा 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 हा. अच्छा.
बोला ना शेठ. येऊ राहिलो आम्ही आम्ही येऊ.
अ, काय अनुभव राहिला?
हॅलो.
काय अनुभव काय राहिला तुमचा आजचा अनुभव काय राहिला?
अं, अनुभव असा राहिला का बा समजा स- सगळं कार्य पारदर्शकपणे अं, निलाव वगैरे बुवा समजा होतातच.
हा.
केडी <laughs> केडी आल्यानंतर तुमचं नाव आता खूप अं, हे झालंय. हा.
<laughs> खरंय. म्हणजे मी ऍक्च्युली तिथं अ, उपस्थित आज राहण्याचा मी प्रयत्न करत होतो तुमच्यासाठी, पण माझा घसाच पॅक झालेला होता, त्यामुळे म्हणलं आज गेलो की अजून बोलल, त्यामुळे आलो नाही. पण तुमचं अ, लोंढे पाटलांनी सांगितलं होतं की बाबा असे असे अ, आमचे मित्र येतात, तुमच्याशी संवाद झाला होता. पण हा, पण एकंदरीत तिथं तोंड पाहून व्यापार होतोय का माल पाहून होतोय, काय जाणवलंय?
नाही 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 माल पाहूनच अं, व्यापार होतो ना. तोंड पाहून व्यापार केल्यानंतर प- परत कोण येतंय शेठ? आज आहे ना शेतकरी इतका हवालदिल झालेला आहे.
हा.
हे क्लायमॅटिक कंडिशन इतकी बेकार झाली, कधी पाऊस होतोय, काय थंडी, अं, परत टेम्परेचर मध्ये बदल होतोय, सगळे रोगराई प्रत्येक वर्षी वेगळे वेगळे रोगांचा सामना करावा लागतोय शेतकऱ्यांना.
हा. हा. हा.
आहे काय?
हा.
बरोबर आहे का नाही?
खरंय.
आता आमच्याकडं जो
टी टीक किंवा जो बसका म्हणतो ना, हे पहिल्याच वर्षी आलाय आमच्याकडे.
हो हो हो.
नाही तर आपला माल आहे ना, माल टोटल आरशासारखा माल असतो आपला.
हा. बर बर.
म्हणजे दोन हजार वीस ला तुम्हाला ती मी अं, ते पन्हाळे डॉक्टरांकडे गेलते ना तुम्ही?
हो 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 हो.
हा, तर त्यांनीच अं, एक व्हिडिओ बनवला होता आपल्या बागेत दोन हजार वीस ला.
बर.
तर मी तुम्हाला पाठवतो तो अं, किंवा दाखवतो तो, म्हणजे तुमच्या लक्षात येईल का काय क्वालिटी हो समजा वर्क आहे आपलं.
बर. हो हो हो.
आता मी स्वतः सिव्हिल इंजिनियर आहे, माझ्या साईट वगैरे चालू असतात, पॉकलेन आहे आपल्याकडे.
बर.
अं, पण अं, मला आता बंधू आणि आमचा एक अं, पुतण्या बी एस सी ॲग्री झालाय, तर ते खूप अं, मेहनत घेतात बुवा समजा.
हा.
आणि मला पण अं, त्याच्यामुळं त्यांच्याबरोबर हे करून अं, आवड लागली ते त्याची.
बर. बर.
आवड लागल्यामुळं मग मी पण आता पूर्ण वेळ साईड वगैरे माझ्या बंद आहेत आता.
बर बर.
पंधरा वीस <laughs> आता मी डिफेन्स मध्ये काम करतो, एम एस मध्ये मी कॉन्ट्रॅक्टर आहे.
बर बर.
माझ्या पुण्यामध्ये अं, तुमच्या एअरफोर्सला, विमाननगरला साईट तिथं पण चालू असतात.
हा.
आणि नगरला व्हीआरडी मध्ये, म्हणजे डिफेन्सचं जे आर एन डी डिपार्टमेंट आहे, हा, तर तिथं पण साईट चालू असतात आपल्या मिलिटरीमध्ये.
हो हो हो.
पण अं, मी पंधरा दिवसापासून सगळं वर्क टोटल सगळा फोकस बागेत. <laughs> हा
आता खऱ्या अर्थानं ज्यावेळेस एक उद्योगपती मोठा असतो त्याचं उद्योगावरतीच ध्यान असतं आणि त्याचं शेतीकडे थोडंसं ध्यान जायला नकळत थोडा वेळ पण मिळत नाही.
हा
म्हणजे इच्छा अस इच्छा असूनही वेळ मिळत नाही.
हा, वेळ पण भेटत नाही.
कदाचित उद्योगपती मोठे आहेत म्हणून त्यांच्याकडे पैसा आहे म्हणून ते शेतीला भले पैसे लावतील, पण त्यांना रिझल्ट पण भेटत नाही.
बरोबर आहे. हा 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 हा. पण ते काय झालंय, आपल्याला आवड आहे शेतीची आणि अं, जे उत्पादन काढायचं ते क्वालिटीच उत्पादन काढायचं हे आपल्या म्हणजे अं, डोक्यात असतं पहिल्यापासून.
पण आज तुमची हा. हो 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 हो.
हा. तर ते पन्हाळे डॉक्टरनी पण सांगितलं असेल तुम्हाला, मला वाटतंय. तुम्हाला ती क्लिप दाखवतो मी. तुम्ही अं, येणार आहेत ना सकाळी?
हा, नक्की. उद्या आहे, मी सकाळी आहे, मार्केटला आहे.
बर बर बर, चालेल, शंभर टक्के.
पण मला एक मला एक आभार पण तुमचं मी मानावं लागेल आणि तुमचंही मानावं लागेल किंवा अभिनंदन दोघांचंही करावं लागेल की मागच्या वर्षापर्यंत पन्हाळ्यांचा किंवा त्याच्या मागच्या वर्षी तेलीनी बाग फार पिछडलेली होती.
हा हा हा
म्हणजे असं मी त्या दांड्याला पाहिला, तेल्या मला त्यांनी दाखवला. पण त्यांनी त्यांनी जे प्रोत्साहन तुमच्यासारख्या मंडळीकडनं अजून चार मंडळीकडनं घेतलं असेल, केलं तुमचं घेतलं असेल, पण जिद्दीने पेटून ज्यावेळेस संघर्ष केला आणि त्या बागेला सुद्धा म्हणजे हरवलं थोडक्यात की मी मी मात करू शकतो या सगळ्या रोगावरती आणि एक बाग फळांना चांगला न्याय देऊ शकतो.
हा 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 नाही हा. नाही नाही, बरोबर बरोबर. पन्हाळे डॉक्टर जे आले ना आपल्या प्लॉटवर, त्यांनी तो प्लॉट पाहिल्यानंतर त्यांनी म्हणजे ध्यास घेतला, ध्यास.
हा. हा.
<laughs> डाळिंब बागेचा ध्यास घेतला.
हा हा हा.
काहीतरी कुठून तर प्रेर- प्रेरणा जर भेटली, आता तुमच्यासारख्याकडून अशी जर प्रेरणा भेटली तर माणूस थोडा अट्रॅक्ट होऊन त्याच्या पाठीमागं, ध्येयाच्या पाठीमागं अं, हेच होतो ना.
हा, बरोबर आहे.
आहे का?
नाही, आता हे पण पहा ना, म्हणजे शेवट आम्ही सुद्धा आज ध्यास घेतला नसता तर आम्ही राज्याच्या कुठल्या कोपऱ्यात पोहोचलो नसतो, देशाच्या हा वेगवेगळ्या राज्यामध्ये.
आहे ना, आहे.
पण हा, हा,
खूप म्हणजे शेत- शेत- शेतकऱ्यांसाठी तुमचं खूप अं, मोठं योगदान आहे बरं का.
हा.
खूप मोठं योगदान असं मी म्हणजे सकाळच्या याच्यावरून अं, तर मला जाणवलं ते.
नाही, इथं कसं आहे, हेच तुम्हाला पॅटर्न नाशिकमध्ये दिसेल, हाच पॅटर्न इंदापूरमध्ये दिसेल, हाच पॅटर्न राजस्थानमध्ये दिसेल. कारण जिथं लूज आहे, म्हणजे एखादी अं, नळ गळायला लागला तर टिपका द्यायला लागला की समजायचं की हा नळ खराब होणार आहे किंवा इथं काहीतरी लिकेज होणार आहे. ते लिकेज जर दुरुस्त केले तर मला असं वाटतं की व्यापारामधल्या त्रुटी ह्या वेळोवेळी दुरुस्त केल्या तर तंदुरुस्त राहायला वेळ लागत नाही.
बरोबर बरोबर. काहीच नाही, काही अडचण येत नाही.
हा.
व्यापारामध्ये अं, जर तुम्ही क्लॅरिटी जर असेल ना तर अं, काहीच अडचण नाही. आता मी सकाळी ऑब्झर्वेशन केलं आपल्या याच्यावर आडतीवर.
हा.
माल बीडवरून आलेला होता.
हम्म.
बीडचा माल
हम्म.
अं, एक आमच्या पाथर्डीतून गाडी होती, एक आमचे ते अं, पाहुणेच निघले ते आपले काय नाव बेरड सोने सोनेवाडीची.
बर बर.
आता तिथं अं, बसल्यानंतर चर्चा झाल्यानंतर मग ते मुलगा होता तो त्या पाहुण्यांचा मुलगा होता.
बर बर
तेव्हा मग तुम्ही तर आमचे दाजीचे बोले.
बर.
हा, म्हणजे असं किती लांब लांब लांबून लांबून म्हणजे बीडवरून जो माल येतोय, म्हणजे अं, सोपी गोष्ट नाही ना.
हा.
आता बीडचं अंतर किती आहे, किती ट्रान्सपोर्टेशन आहे का नाही?
<laughs> नाही, खऱ्या अर्थानं आता तुम्हाला बीड तर दिसलं लांब, पण त्यापेक्षा छत्रपती संभाजीनगर, जालना, बुलढाणा, हिंगोली इथपासून ह्या उत्तर महाराष्ट्र मराठवाड्यातनं माल आले किंवा येत आहेत.
हो, मराठवाड्यातून पुण्याला येतोय म्हटल्यानंतर किती अं, हे झाला ते.
हा, मग त्यांच्यासाठी आपल्याला नाशिकला जावं लागलं ना, की बाबा इकडं पुण्यात एवढी अडचण होती. आता काल योगाने गणपती बसायचा दिवस होता, मालाची आवक थोडीशी मापातच होती, त्यामुळे गाड्यांच्या रांगा दिसल्या नाही.
बरोबर
नाहीतर एवढ्या गाड्या खाली होऊ शकत नव्हत्या अशी परिस्थिती महाराष्ट्रातली.
बरोबर बरोबर.
आमच्याकडं माल आवक व्हायची त्यावेळेस दरवर्षी इथं असायची. आणि इकडं पार विजापूर जिल्हा किंवा इकडं कर्नाटकचा भाग सुद्धा पुण्याकडे येतोय. म्हणजे पुणे हे खरं तर सोपं नाही. तास तास तुम्हाला आता वेटिंग याला ट्रॅफिक लागलं तर गाड्या सुद्धा हलत नाहीत.
हो, ट्रॅफिक गाड्या नाही आलात, बरोबर आहे. आता मी अं, सेट अं, पुन्हा पुन्हा मार्केट केलेलं आहे दोन तीन वर्ष.
हा. हम्म.
अं, त्यावेळेस अं, आपले अं, अभि शेठ होते ना, तर ते हा, चांगले मित्र, चांगले चांगले मित्र होते आपले ते.
हा हा, बरोबर तुम्ही सांगितलं, बरोबर बरोबर. परवा दिवशीच आपली. हो, नाही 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 नाही, म्हणून तर आम्हीच.
अं, ते गेल्यानंतर ते गेल्यानंतर मग जरा थोडं आम्ही मार्केटच बंद करून टाकलं पुण्याचं, म्हणलं आता काय, मग मुंबई चालू केला आम्ही.
बरोबर आहे. तुम्ही त्या दिवशी सांगितलं आणि अशा व्यक्तींच्या चांगल्या स्पर्धा व्हायच्या आणि म्हणून आमच्या बी स्पर्धा होत असताना एक त्यांच्यात पारदर्शकता, आमच्यात पारदर्शकता, म्हणून लोक पुण्याकडे आकर्षित व्हायचे.
हा हा, बरोबर. हो हो.
नाही नाही, अट्रॅक्ट झालेच पाहिजे ना हो. इथून पुण्या म्हणजे नगरचा माल मुंबईला जाण्यापेक्षा पुण्यात विकला किती आहे का नाही, ट्रान्सपोर्टेशन हे ते सगळ्या गोष्टी वाचतील आणि दोन पैसे जर प- म- मुंबईच्या तोडीला किंवा दोन पैसे जास्त जरी भेटले शेतकऱ्यांना, कशाला मुंबईला इकडं तिकडं जातील. आहे.
मला अभिमान आहे, दोन हजार सातला डाळिंब विकायच्या अगोदर आम्ही जिथं राहतो उरळी कांचन, म्हणजे उरळी कांचनहून माल सोलापूरकडे जात होता आणि आज स्थिती अशी की सोलापूरच्या पलीकडे शंभर किलोमीटर माल पुण्याकडे येतोय.
बर. बरोबर. पुण्याकडे येतोय, बरोबर.
हा, म्हणजे हा अभिमान मला आहे.
म्हणजे पहिलं मार्केट तिकडच होतं ना, सोलापूरच होतं.
हम्म. हो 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 हो.
आहे का नाही?
हो, त्यामुळं आज आपल्यापासून शेजारून माल जातोय तर का जातोय त्याचा सुद्धा आमच्यासारख्याने वेध घेतला पाहिजे.
हो, शेजारून माल जातोय, मुंबईला जातोय, इकडे जातोय, तिकडे जातोय.
हो.
आहे का?
नाही, ठीक आहे. आता याच्यामध्ये मला अभिमान वाटला की मला माहित नव्हतं तुमचा एक नंबर गेलेला आहे. पण मी सकाळी काय झालं, मला आज आमची जनरल मीटिंग होती, आमची संस्था आहे, त्याच्यामध्ये आज दिवसभर त्यातच होतो. पण मी सकाळी रिपोर्ट घेतला होता की असं असं आहे. पण माझं तुमच्याशी बोलणं नाही झालं, यांच्याशी नाही झालं. मग मी फक्त तुमची मुलाखत ऐकली, यांना सोडली होती.
सर, आम्ही पब्लिसिटी वगैरे पासून खूप अ, म्हणजे जे अ, हे म्हणतो ना आपण, तर अ, खूप दूर आहे.
हम्म.
पण दोन हजार वीस ला त्या पन्हाळे डॉक्टरांनी तो व्हिडिओ कुठल्या तरी ग्रुपला टाकला आणि अ, अख्ख्या महाराष्ट्रातून आणि कर्नाटक बाँड्रीवरून शेतकरी म्हणजे चांगले चांगले शेतकरी व समजा अ, दोनशे अडीचशे तीनशे एकरच्या बागावाले, काही अ, आमदार साहेब आले तुमचे सटाण्याचे ते अ, भाजपचे कोणते आमदार आहेत ते काय अ, बोरसे, दिलीप दिलीप शेठ बोरसे.
हा. बर बर बर.
म्हणजे पावसात हिंडले त्या बागेत बुवा, समजा एवढी सुंदर बाग अ, म्हणजे आपण अ, हे जे पाहतो ना बाहेरच्या बागा वगैरे नाही का, त्या आउट ऑफ स्टेटच्या इस्रायलच्या बागा, त्या टाईप सिच्युएशन होती आपल्या बागेची.
हा. हा. आता मला हे सांगा, तुम्ही प्रसिद्धीपासून नक्कीच लांब आहे आणि मी सुद्धा त्यांची बाग पाहिल्याच्या नंतर दोन तीन हजार लोक येऊन गेली, त्यांनी अनुभव घेतला.
म्हणजे
आज दोन तीन हजार कुटुंबातल्या हजार लोकांनी जरी एक ऊर्जा घेतली आणि उद्या महाराष्ट्रातला एक तरुण पेटून जर तो अ, देशाच्या नाही परदेशाच्या लेवलवर डाळिंब पिकवायला लागला तर तुमच्यासारख्यांची खरी गरज आहे.
हा. बरं.
आणि आज आम्ही सुद्धा आम्ही सुद्धा प्रसिद्धी या सगळ्या कामाची जर चांगल्या ठिकाणी पर्यंत पोहोचवली नसती तर तुम्ही सुद्धा अजून अनबॅलन्स राहिला असता आणि चालू परंपराच सांभाळल्या असत्या.
नाही नाही नाही. बरोबर आहे, बरोबर आहे, एकदम बरोबर.
हा, रूढी परंपरानुसारच तुम्ही जाग्यावर का इतर मार्केटला गेला असता.
काय झालं बरं का, त्या बागेचं हे इतकं व्हायरल झालं आणि अ, इतका त्रास झाला म्हणजे प- जे आपण अ, प्रदर्शन किंवा काहीतरी म्हणतो ना, अशी परिस्थिती झाली.
हम्म हम्म हम्म.
म्हणजे कुठून पण गाड्याच गाड्या, अशा शेतकरी इतके जमा झाले ना, तर आमची जे कटिंग चालू होती म्हणजे काही त्यांना
हा.
म्हणजे त्यांच्याबरोबर बुवा समजा अं, वेळच देता आला नाही बुवा समजा, त्यांना नाराज होऊन गेले काही लोक बुवा समजा.
ठीक आहे, ठीक आहे ना. आता तुम्ही वेळ नाही दिला तरी पण तुमचा अ, त्याच्यानी लोक आल्यानी किंवा तुम्ही चांगलं ज्ञान दिले, तुमचं काय नुकसान झालं का?
हो. नाही नाही नाही, नुकसानाचा विषय नाही, पण आता ब- इतकी ब- भीड जमा झाली ना, तर त्याच्यात अं, कोण आला कोण गेला, हे झालं ते झालं, म्हणजे वेळ देता नाही आलं, बोलता नाही आलं, त्याच्यामुळं काही लोक नाराज झाले. असं अशा अशा पण गमती झाल्या ना.
ठीक आहे ना, आता हेच वेळ यांची झाली पन्हाळ्यांची, यावर्षी तीच परिस्थिती झाली, त्यांनाही वेळ देता नाही आला कुणाला.
हा. आहे का नाही? हा. आहे का नाही?
हा, नाही असू द्या, बऱ्यापैकी आज तुम्ही समाधानी आहात. मला बळीराजा समाधानी. आज तुम्ही माझ्या बळीराजाचं काल वाढदिवस साजरा केला ती पहा आवर्जून.
आहे ना, आहे ना, आहे ना.
त्या शेतकऱ्यांनी एकशे अकरा रुपयांनी बाग जाग्यावर दिली होती, द्यायचा होता, पण एकशे ज्यावेळेस मार्केट चालू केलं तर एकशे पंचेचाळीस ते एकशे साठ रुपये त्यांना दररोज ॲव्हरेज पडायला लागलं. आणि साधारणतः तीस पस्तीस चाळीस रुपयाचा ज्यावेळेस फायदा व्हायला लागला तर आठशे आठशे रुपये कॅरेटनी त्यांनी एकच सांगितलं, मला ट्रेलर घ्यायचा होता, नांगर घ्यायचा होता, आणि ते माझं स्वप्न बोनसमध्येच पूर्ण व्हायला लागलं.
बरोबर. बरोबर बरोबर.
म्हणजे असाही लोकांना फायदा होतोय.
नाही, खूप खूप फायदा होतो ना.
हा, नाही काय अडचण नाही. असं तुमच्यासारखी माणसं समा म्हणजे अं, अभ्यासू आणि एक समाधानी ज्यावेळेस आमच्यापर्यंत पोहोचतात त्यावेळेस आम्हाला सार्थ अभिमान वाटतो की आपण केलेल्या कामाची पोचपावती आपल्याला मिळत जाते.
आहे ना, आहे ना, आहे ना.
हो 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 हो.
बोला साहेबांबरोबर बोला.
हा हा हा.
अं, सर येतो उद्या सकाळी. हा.
चालेल चालेल, या आपण भेटूया उद्या.
हो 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 सर, हो sir.
Okay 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 okay, धन्यवाद.